हॅलो,
हॅलो.
बोल. तुम्ही लोक सात आठ दिवसामध्ये ते चे- चेक वितरित करून लोकांना द्यायला पाहिजे. तुम्ही दोन दोन महिने लावता तरी आम्ही गप्प बसलो, जाऊ दे, जाऊ, करतील, राहू राह- राहतील.
अरे तुझी तू घेऊन जा की तुला तुला काल काय बोललो होतो, बाकीचं तू देणं घेणं काय करत बसला?
अरे मग दे कधी मी म्हटलं देणं घेण्याचा विषय कधी आला माहिती आहे का? काल आला.
तुला काल काय म्हणलो होतो मी, तुला अडथळा करत नाही. काल बोललो का नाही मी?
देणं घेण्याचा विषय देण्या घेण्याचा विषय काल आला. मी दोन महिने तुमच्याकडे चेक आलेत, मी मग कधी आलो, फोन केला, विचारलं तुम्हाला कुणाला?
हा, यादी कधी आली? यादी कधी आली?
यादी सोड रे, यादीचं काय करतो यादी?
अरे यादी कधी आली लिस्ट? मग कुणाचं चेक सोडायचं?
बरं यादीचं ठीक आहे, यादी कधी तरी येऊ दे. आल्याच्या नंतर देण्याचं गरजेचं आहे की नाही देणं?
हा, मग काल परवा यादी आली या दोन चार दिवसात.
अरे मग दोन चार दिवस आली तर देणं गरजेचं आहे का नाही का? लोकांना लांबवायचं, पळवायचं?
नाही आला आता पळवणार आणि काय करायचं ते करू दे.
आता पळव ना तू, तुला काय आमच्या बघ, तुला काय फोन केला नाही, असं करीन तसं करीन बोललो नाही, काय नाही काय नाही काय नाही, की जे काय असेल ते सांगायची काय गरज आहे त्याला?
हा, मग काल काल
एवढं मोठे मार्ग असतात.
हा.